निवडणुकीच्या आधी राज्यात नव्या पक्षाचा उदय. निवडणूक आयोगाकडे महाराष्ट्र स्वराज्य पक्ष या नावाने संभाजीराजे यांच्या पक्षाची नोंदणी. मोदी शहा निवडणूक होईपर्यंत देशाची राजधानी राज्यात हलवतील, सरकार बैलपुत्र असल्याचे म्हणत संजय राऊत यांचा हल्लाबोल. राज्यात आठ ठिकाणी नव्या वैद्यकीय महाविद्यालयांना मंजुरी, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांची माहिती. मविआतील जागा वाटपाबाबत सोमवारी सात तास चर्चा, आज पुन्हा आघाडीची बैठक होण्याची शक्यता, जयंत पाटील यांचे संकेत. राज्याचा पुढचा मुख्यमंत्री काँग्रेसचाच असेल, काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांचे मोठे वक्तव्य. आघाडी एकशे ऐंशीहून अधिक जागा जिंकून सरकार स्थापन करेल असा विश्वास. रोहित पवारांच्या मतदारसंघात येणार रोहित शर्मा, भव्य स्टेडियमचे होणार भूमिपूजन, अकॅडमीच्या ग्रामीण भागातील खेळाडूंना फायदा होणार. शिंदे समितीच्या अहवालात कुणबी दाखले देण्याचे काम सुलभ करण्यावर भर, शंभूराज देसाई यांची माहिती, समितीला अजून मुदतवाढ. सासरच्या त्रासाला कंटाळून जावयाची आत्महत्या, चौघांवर गोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. ठाकरे गटाकडे माझ्या विरोधात उमेदवार नाही, मंत्री गुलाबराव पाटील यांची टीका, आम्ही आमचे बघून घेऊ म्हणत संजय सावंत यांचे प्रत्युत्तर. उद्धव ठाकरे फडणवीस यांची मातोश्रीवर गुप्त भेट, संजय राऊतांनी दिली दिल्लीत जे पी नड्डा यांना भेटले, वंचित नेत्याच्या दाव्याने राजकीय खळबळ. लाडकी बहीण योजनेत काहीच अडचण नसती असती तर आम्ही योजना राबवली नसती, गडकरींच्या वक्तव्यानंतर अजित पवारांची प्रतिक्रिया. हे कायद्याचे राज्य, इथे राजेशाही कधी संपली, आम्ही कोणालाही राजा मानत नाही, लक्ष्मण हाके यांचा छत्रपती संभाजीराजेंवर घणाघात. हिंगोलीकरांसाठी गुड न्यूज, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयास केंद्रास आरोग्य मंत्रालयाचा हिरवा कंदील, शंभर विद्यार्थ्यांना तिसऱ्या राऊंडमध्ये प्रवेश मिळणार. नितीन गडकरींनी दाखवलेल्या आरशात शिंदे सरकारने तोंड पाहावे, लाडकी बहीण योजनेवरून ठाकरे गटाचा हल्लाबोल. शबरी घरकुलासाठी इगतपुरीत बिराड मोर्चा, आदिवासींचे घरकुलाचे प्रस्ताव वर्षभरापासून पडून, लाभार्थी वंचित असल्याने संताप.
राष्ट्रीय पोषण अभियान हिंगोली जिल्हा राज्यात पहिला. एक महिन्यात एक हजार एकशे सत्त्याण्णव अंगणवाड्यांमधून राबवलेल्या उपक्रमांचा अठरा लाख नोंदी. वेहंगी ग्रामस्थांनी तहसीलांसमोर केले साडेचार तास रास्ता रोको आंदोलन. रस्त्यासह पुलाचे काम करण्याची मागणी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा. जामनेरकरांनी छत्रपतींचे जल्लोषात केले स्वागत. पालिका पालिका चौकातील शिवसृष्टीत होणार स्थापना. मिनी सायन्स लॅबमुळे वाढेल विद्यार्थ्यांची जिज्ञासू वृत्ती. जीडी खानदेशचे प्रति जीडी खानदेश यांचे प्रतिज्ञा. शेंडीच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये मिनी सायन्स लॅबचे उद्घाटन. गुजरातसह हैदराबादमध्ये नगरच्या सुबक देवी मूर्तींना पसंती. शहरातील पंधरा मूर्ती कारखान्यात दोन हजार जणांना मिळतो रोजगार. सहाशे अडतीस सफाई कामगारांची आरोग्य तपासणी, मनपाच्या स्वच्छता ही सेवा अभियानात सफाई मित्र सुरक्षा कार्यक्रम. बसेस वळवण्याच्या जागेवर फेरीवाल्यांना बंदी. मोठागड परिसरामध्ये व्यावसायिकांनी केलेल्या अतिक्रमणाने दोन दिवसात हटवा. बार्शीमधील महालोक अदालतील दोन हजार सहाशे एकोणसत्तर प्रकरणात तडजोड. चार कोटी सत्त्याण्णव लाख चोपन्न हजार दोनशे वीस रुपये वसूल. विधानसभेला मला संधी द्या, सोने करून दाखवेल. अनिल सावंत मित्र परिवारातर्फे चारोळीत आयोजन. सांगोला विद्या मंदिर चौदा वर्ष मुलांचा संघ अजिंक्य. सांगोल्यात जिल्हास्तरीय बास्केटबॉल स्पर्धा आयोजन. रस्त्यावर चिखल असल्याने दोन किलोमीटर मृतदेह न्यावा लागला बैलगाडीतून. मानगोळी वाळुंज रस्त्याची दुरावस्था, चिखलातूनही वनवा वाहनही जात नाहीत. कारखान्यांना पस्तीस हजार रुपयांचा भाव देणारच, इतर इतर येईल त्यापेक्षा दोन रुपये अधिक देऊ. एक्केचाळीसव्या सर्वसाधारण सभेला कारखाना सभासदांची उपस्थिती. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी शिक्षकांचे विशेष प्रयत्न. करमाळ्यात सतरा केंद्रातील वीस शिक्षकांचा सन्मान. श्री विठ्ठल स्थापनेपासून विठ्ठल मंदिर स्थापनेपासून एकोणीसशे ब्याऐंशी पर्यंतच्या दागिन्यांचे मूल्यांकन सुरू. विठ्ठलाच्या खजिन्यात सन पाचशे सालापूर्वीचे दागिने. मैं जब भी तेज चलता हूँ नजारे छूट जाते हैं. मूर्तिजापूर येथे कुमार कुमार विश्वास यांनी व्यक्त केल्या कवी संमेलनात रसिकांना केले मंत्रमुग्ध. कोणत्याही कामात असा आईबापाचा फोन कट करू नका. तुपकर. राज्यस्तरीय विठोबा ज्ञानोबा तुकोबा अभंग पसायदान पुरस्कार वितरण सोहळा.
मूर्तिजापुरात सहाशे तीस विद्यार्थ्यांना साहित्याचे वाटप. मूर्तिजापुरात श्री गाडगे महाराज गोरक्षक संस्थेचा पुढाकार, मान्यवरांची उपस्थिती. स्वच्छ भारत अभियान निबंध चित्रकला स्पर्धा, शहरातील विविध शाळांतील पन्नास विद्यार्थ्यांचा सहभाग, महापालिका अधिकाऱ्यांचीही उपस्थिती. बार्शी टाकळी तालुका कृषी विभागातर्फे शेतकऱ्यांना ऑपरेटेड फवारणी पंप वाटप, आमदार हरीश पिंपळे यांच्या उपस्थितीत झाला कार्यक्रम. युवा महोत्सवात अमरावतीचे श्री शिवाजी महाविद्यालयात चॅम्पियन. छात्र अंतर तरंग अमरावती विद्यापीठाच्या युवा महोत्सवात जल्लोषात समारोप. धनगरांच्या आरक्षणाला विरोध, बिरसा ब्रिगेडच्या नेतृत्वात सकल आदिवासी समाजाचा रास्ता रोको. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वक्तव्याचा दिव्यांगांनी केला निषेध. अपंग जनता दल व प्रहार प्रहार दिव्यांग संघटनेचे तहसीलदारांना निवेदन सादर. जिल्ह्यातील पर्यटन वाढीकरता प्रत्येकाने प्रयत्न करण्याची गरज, वनसंरक्षण ज्योती जयज्योती बॅनर्जी यांनी व्यक्त केले मत. आता अंबादेवीच्या दर्शनाचा लाभ रात्री बारा पर्यंत. नवरात्र नवरात्र उत्सवात निमित्त घेतलेले निर्णय, पहाटे पाच पासून दर्शनाला होणार सुरुवात. अमरावती जिल्हाभरातील छप्पन्न प्रकल्पांमध्ये आज घडीला अठ्ठ्याऐंशी पूर्णांक पंचेचाळीस टक्के पाणी. आगामी काळात पिण्याला तसेच शेतीला पूरक पाणी असेल.